Krishna Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Pundalika
Shri Dnyandev Tukaram.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
विनायकं गुरुर्नौमि
सागरे नाम विश्रुतं येषां चरण सान्निध्या जीवा मुक्ता भवन्ति. साकरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुवन्दे भवबन्धैर्मुक्तैः. ज्ञानप्रतापविलसतवचनामृतं च अद्वैतभावपटुता हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वर भगवानवतीर्णयेव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुभ्यं.
जागृतीतील 8 तत्वाचे कोष्टक. ही जी जागृत अवस्था आहे तिथं नेत्र ठिकाण आहे, कारण की डोळे उघडे ठेवूनच असणारं जागृतीमध्ये व्यवहार करीत असतो जीव. डोळे उघडे ठेवूनच सगळा काय चालतो, व्यवहार चालतो, डोळे झाकून नाही. म्हणून हे जागृतीचं ठिकाण नेत्रस्थान आणि त्याची जी वाचा आहे वैखरी वाचा, तिनं तो 50 अक्षराने बोलत असतो. 50 अक्षरी कशी बरोबरी परी तुझे तोंड तुझं वैरी रया. या ठिकाणी महाराज म्हणतात किती अक्षर आहे तर अ आ इ ई पासून तर.
ज्ञ आलो. त्याच्यात काही स्वर आहेत, काही व्यंजन आहेत. त्याच्यात काही स्वर आहेत, काही व्यंजन आहेत. असे किती अक्षर आहेत बाराखडीचे?
नाही, मी प्रवचन.
50 अक्षर आहेत. बरं, आपल्याला शिकिलं बी शाळेमध्ये कुठून?
बाराखडी.
अ अनानसाचं, आ आगगाडीचा, ई इडलिंबूची, उ उखुळाचं, ठ म्हणजे आपल्याला काय केलेलं आहे ते शिकविलेलं आहे.
खुळाच. अशाच.
आणि ह्या असणारा म्हणून वैखरी वाचीनं आपण व्यवहार करीत असताना ह्या 50 अक्षराने बोलत असतो. म्हणून हे 50 अक्षर व्यवहारात बोलतो आपण, पण आपण काही 2 अक्षराचा उच्चार करीत नाही. राम 50 अक्षरी करशी बरोबरी दिवसभर बोलायला, पण आकारा पुढे मकार न मांडीशी राह्या, म्हणजे राम म्हणत नाही, रा पुढं मा मांडित नाही, राम राम म्हणत नाही. म्हणजे आपलंच तोंड आपल्याला काय झालं, पोटी आलं, वैरी झालं. आपलंच तोंड काय झालं, आपलं वैरी झालं. काऊन की ते काय करेना, तोंड कशाला दिलं, वाणी कशाला दिली, मुख कशाला दिलं, नामाविने मुख सर्पाचे ते जिव्हाणो हे काळ सर्प आहे. म्हणून जर भजन करीत नसेल तोंड तर मग कातड भिजू घालायचं, चर्मकाचं ते चंभाराचे एक थलक आहे ते कुंड आहे, त्याच्यात पाणी असतं आणि त्याच्यात कातडी भिजू घातलेली असते. तसंच आतमध्ये जिभीचं कातड आणि कधी बी तोंड वल्लच असतं, आणि ते कोणाचं झालं कुंड, चर्मकाचं कुंड, जर भजन करीत नसेल तर.
मीची माझा वैरी.
हा, मीच माझा वैरी झालो. आपलंच तोंड आपलं काय वैरी झालं. म्हणून 50 अक्षरी करशी बरोबरी शिकी तुझे तोंड तुझं वैरी राया. म्हणून जर नाही भजन केलं जीवनभर ना मुखानी, तर त्याला पुढच्या जन्मामध्ये सर्प येऊन भेटती, हाना त्याच्या तोंडावर. मग काय होतं, सर्पाच्या पाठीत हाना का शेपटीवर हाना का तोंडावर हाना, हां, जातो हेमपुरी भोगावया.
तोंडावर.
तोंड ठेचा त्याचं, काऊन तोंड ठेचायची पाळी आली आपल्यावर. नरदेहात वाणी देऊन त्या वाणीचा उपयोग दुरुपयोग केला आपण. त्या वाणीचा उपयोग केला नाही का दुरुपयोग केला? दुरुपयोग केला. म्हणून वाणी जसं बाईचं कपाळ कुंखानी उपत तसं वाणी ही भजनाने उपते. वाणीत काय असावा?
भजन
भजन असावं.
कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. त्या भजनाचा परिणाम काय होत असतो? वाणी पवित्र होती, देह पवित्र होतो, अरे त्याचं कुळ पवित्र होतं, त्याचं गाव पवित्र होतं, त्याचा देश पवित्र होतो. पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत. कशाने वाणी पुण्यवंत? वाणी कशाने पुण्यवंत? देवाचा अखंड ज्या वाणीत भजन आहे ती वाणी कशी? पुण्यवंत वाणी. हा, देह पवित्र त्याचा, पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत. जो वचे अच्युत अच्युत सर्व काळ, सर्व काळ अच्युत म्हणजे ज्याचा कधीच नाश नाही होत. रामाचा नाश आहे का? नाही. राम अविनाशी तत्व आहे, आत्मा अविनाशी तत्व आहे, कृष्ण अविनाशी तत्व आहे, देव अविनाशी तत्व. अविनाशाशी नाश कैसा? कारण की जे उत्पन्न होत असतं ते नष्ट होत असतं. राम उत्पन्न झाला नाही, कृष्ण उत्पन्न झाला नाही, आत्मा उत्पन्न झाला नाही, म्हणून त्याचा काय नाही? नाश नाही. अशी अविनाशी तत्व. म्हणून आपण व्यवहारिक त्या वैखरी वाणीचा काय करतो? उपयोग करतो, डोळ्याचा उपयोग करतो. म्हणून हे जागृतीची 8 तत्व येतं सांगितले आपण कालच. विश्वाभिमानी आहे, हे जग विश्वाने तयार केलेलं आहे. आपण मात्या नाही झालं, जीवानी नाही केलं. कोणी तयार केलं? ईश्वराने हातात माया धरून त्या मायेच्या हाताने सगळं ब्रह्मांड रचलं. माया ह्या जगाला कारण आहे. कोण? ती मायाच प्रसवली. एका ठिकाणी महाराज म्हणतात ना, तो तिशी शिवलाची नाही, अशी वांज गर्भिणी झाली पाहिजे. त्याला माहीतच नाही, तो तिशी शिवलाची नाही आणि अशी वांज गर्भिणी झाली पाहिजे. तिनं तयार केलं त्याला माहीत नाही, पण त्याच्या आश्रयाने तयार केलं. ती स्वतंत्र तिला राहता येत नाही, तिला काही करता येत नाही. ईश्वराला तिच्या वाचून राहता येतं, पण त्याला काही करता येत नाही. त्याला काही करायचं म्हणलं की तिची गरज लागेल आणि तिला राहता बी येत नाही आणि काही करता येत नाही. पण सगळं तिनं ईश्वराच्या सान्निध्यात राहून हे नामरूपात्मक पिंड ब्रह्मांड तयार केलं.
त्याची सत्ता घेऊन त्याच्या सत्तेने केलं.
हां, त्याच्या सत्तेत राहून, त्याची सत्ता घेऊन नाही, त्याच्या आश्रित राहून त्याला न कळू देता एवढं तिनं काय रचलंय? ब्रह्मांड रचलंय. तो म्हणून तिनं बापच बाजूला केला. कोणापासून झाली ती?
हा, कोणापासून? ईश्वरापासून, ब्रह्मस्वरूपात. म्हणून तिचा तो कोण झाला? बाप. ती त्याची लेक झाली, पण बापच नवरा केला. हे जगरूपी बाळ तिनं तयार केलं, तिनं बापच बाजूला केला. कोण खोटे म्हणीन या बोला? कोणाची ताकद याला खोटं म्हणायची? कोणाची ताकद नाही. अशी ती असणारी माया. म्हणून हे जग, म्हणून हे सगळं ईश्वराने तयार केलेलं आहे. आपण मध्या नाही झालं, जीवाला नाही, जीवानी नाही केलं. म्हणून हे सगळं ईश्वराने, हे तो माझ्यास्तव झाले. एका ठिकाणी महाराज म्हणतात, हे कोणामुळं झालं? भगवंत अर्जुनाला म्हणतात, हे तो माझ्यास्तव परी मी नाही म्या काही केलं, माझ्याशिवाय झालं नाही, म्या काही केलं नाही.
झाले, केले,
हे आपल्याला जरा खटकत होतं, आपल्या डोक्याच्या पुढचा खेळ वाटत होता. एकीकडं म्हणतं म्या काही केलं आणि माझ्याशिवाय म्हणजे असं कसं बाबा, हे अवघडच काम आहे का नाही आता?
झालं नाही.
हां, काही केलं नाही म्हणतो आणि माझ्याशिवाय झालं नाही.
झालं नाही.
आता तुम्हाला दृष्टांताने सांगतो. सगळा व्यवहार सूर्यप्रकाशाने चालला आहे. लोक चालायली, घ्याली घ्याली, सगळा व्यवहार कोणाच्या प्रकाशात चालला? सूर्य. सूर्य काय करायला? त्याच्याशिवाय होईना तो काही करीना. हा सिद्धांत आहे. हा सिद्धांत लक्षात घ्या. सूर्याच्या प्रकाशाशिवाय काही होईन. आणि सूर्य काय, आता तुम्हाला दात घासायला सकाळी उठल्यावर कशाचा प्रकाश लागला? सूर्य उगवल्यावरच तुम्ही ब्रश घेतला ना. सूर्यच नसता उगवला तर दात धुवायचं काम, चहा प्यायचं काम नव्हतं, पांघरून काढायचं काम नव्हतं, डोळे उघडायचं काम नव्हतं, चालायचं बोलायचं काम नसता. सूर्य उगवला असता तर मग पहाटच नसती झाली तर काय करता आलं असतं? आणि घरात काय करता येत? हां, एक पाऊल पुढे चालता येत नाही. मग सगळा व्यवहार सूर्याच्या प्रकाशात व्हायला, पण सूर्य काहीच करीत नाही. तसंच इथं हे सगळं आत्मप्रकाशात व्हालं, ईश्वराने केलेलं. पण ईश्वर म्हणतो मी काहीच केलं नाही, हे माझ्या हस्ते झाले पण मी काहीच नाही केले. ऐसे जेणे जाणीतले तो सुटला. असं ज्याला कळालं तो सुटला, ना असं ज्याला नाही कळालं इथं तो गुंतला. हे सगळं तुमच्या सत्तेनं व्हालं. माझ्या सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे, माझी सत्ते. सत्ता धन्याची किती चाले हे शरीर कोणाचे असत्ते, कोण बोलविते?
कोणाचे हरी.
देखवी ऐकवी एक नारायण, आणि तयाचे भजन करू नका, चुकू नका.
चुकू नका.
म्हणून हे सगळं त्याच्या सत्तेनं चाललं. म्या बोलिविल्या वैद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या चालविल्या प्राण चळे, जळ जगा ते चालिता. हे सगळं चालायलंय तर ईश्वर सत्तेनं. म्हणून इथं जागृतीचा जो व्यवहार चालला आहे, म्हणून विश्वाभिमानी नेत्रस्थान, असे 8 तत्व असणार ही जागृती आहे.
त्याचा दो वाचन आहे, जागृत अवस्था नेत्रस्थान, वैखरी वाचा स्थूल भोगजान, क्रियाशक्ती रजगुणमान, आकार मात्रा विश्वाभिमान.
नेत्रस्थान, वैखरी वाचा स्थूल भोग, रजगुणमान, आकार मात्रा विश्वाभिमान. म्हणून इथं कोणची शक्ती आहे? द्रव्यशक्ती. व्यवहार करायचा असेल तर काय लागतं? द्रव्य लागतं. कोणता जरी व्यवहार करा, घराच्या बाहेर पडलं तर तुम्हाला काय लागतं?
पैसा.
द्रव्यशक्ती. द्रव्यशक्ती म्हणजे पैसा. आणि कलियुग में पैसा बना है भगवान. कलियुगात तर काय पाहिजे?
पैसा.
म्हणून महाराज लोक पण कशाच्या मागे लागले?
पैसे.
हा, लिटर लागते त्याच्यात काय नवल, साधारण माणसं लागतील याच्यात काय, त्याला तर गरज येते पैसे. पण असा सगळा समाज कलियुग असं ऐकलेलं आहे ना कुठंतरी, पोरग मोरीत अडकलं म्हणे. मोरी होती लहान, पोरग होतं लहान, खेळता खेळता ते कशात गेलं?
मोरी.
ते निघसणं ना गाव जमा झालं. एक माणूस आला, म्हणजे काय झालं? म्हणजे पोरग अडकलं. म्हणजे आता काढतो. त्यांनी खिशेतले 5 रुपये काढे आपले रोकड असे पुढं मोरीच्या तोंडाला ठेवले. पोरग आलं ना म्हणा मोरीतून बाहेर. कशाला पाहू?
पैसे.
म्हणजे आम्ही तर बेजार झालो, चॉकलेट येऊ काय ये विरा फिरलं ती कतही निघणं, आणि तुम्ही 5 रुपये ठेवले तर पोरग कन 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 कशातून आलं? मोरीतून. म्हणजे लहान मोठ्या सकट कशाला पाहिजे, काय पाहिजे?
पैसा.
हा, कलियुग में पैसा बना है भगवान. सब पैसे को गधा जरी असला आणि पैसा असला की शेठजी, आणि पंडित जर असला आणि पैसा नसला तर त्याला कोणीच मोजीत होत नाही. घरातली नाही, दारातली नाही, पाहुणे नाही, जाऊ दे त्या नागाटाच काय करायचं. हा
गाढव आहे पण सोन्याचं.
हा, म्हणून गधा का होईना पण पैसा पाहिजे, त्याला मान. आणि पंडित जरी असला आणि पैसा नाही, द्रोणाचार्याला गरिबी असल्यामुळे धनुर्विद्येत पारंगत, पण गरिबी असल्यामुळे कोणी त्याला काय नाही द्याला, मान द्याला. आणि दुष्ट असणारा बुद्धिहीन दुर्योधन, पण तो राजा. आज बी तसंच चालू आहे. हे गधेचे सगळे यायला आकलीत नाहीत, पण आमदार आणि खासदार झाले, काही कळत नाही काय बोलावं समाजात, कसं वागावं.